SANGLI कोल्हापूर रोडवर असणाऱ्या हॉटेल मल्हार गार्डन या हॉटेलचा पत्रा उचकटून चोरट्यांनी चोरी केली. हॉटेलमध्ये ठेवलेली वीस हजार रुपये किमतीची भांडी चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर ते सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर या कालावधीत चोरीची घटना घडली आहे. आणि या प्रकरणी विशाल बाळासाहेब खंडागळे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार सत्यगोंडा पाटीलनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विशाल खंडागळे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील सत्यगोंडा पाटीलनगर येथे राहतात. त्यांच्या कोल्हापूर रोडवरील किया शोरूमसमोर मल्हार गार्डन नावाचं हॉटेल आहे. सदरचं हॉटेल खंडागळे यांनी शुक्रवारी रात्री बंद केलं होतं आणि यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद असणाऱ्या हॉटेलवर पाळत ठेवून हॉटेलचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला. आतमध्ये ठेवलेले तीन मोठी आणि चार अशी सात पातेली, दोन मोठी चाळण, स्टीलची पन्नास ताटे, कमर्शियल मिक्सर, दहा मोठ्या वाट्या, दोन पाट्या, दोन मोठे कुकर, चार स्टीलच्या पाट्या असा एकूण वीस हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केलं. सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास खंडागळे हे हॉटेल उघडण्यासाठी गेले असता त्यांनी सदर चोरीची घटना निदर्शनास आणली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.